नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पश्चिम नित्यानंद नगर येथे नित्यानंद नगर हिंदू युवा मंच यांच्या वतीने सार्वजनिक शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी संपन्न झाला. श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, नित्यानंद नगर, घाटकोपर पश्चिम या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे सचिव व माजी नगरसेवक प्रवीणभाई छेडा या ठिकाणी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते भालचंद्र शिरसाट, माजी नगरसेवक हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते इम्रानभाई शेख या ठिकाणी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे वॉर्ड अध्यक्ष राजूभाई बर्गे या ठिकाणी उपस्थित होते. सार्वजनिक शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस कार्याध्यक्ष रमेश घोलप यांच्यासह कार्यकर्ते या ठिकाणी मंडळातील उपस्थित होते.
स्वराज्य प्रेरित राष्ट्रमाता पुण्यश्लोक अखंड लक्ष्मी अलंकृत राजमाता मा जिजाऊ साहेबांचा
श्री रमेश घोलप, कार्याध्यक्ष सीईओ यांच्यासह विभागातील अनेक नागरिक, कार्यकर्ते या ठिकाणी या उत्साहामध्ये पाहायला मिळाले.
महाराज भूपती गणपती जळपती दुर्गपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य रयत स्वराज्य संस्थापक गौ ब्राह्मण प्रतिपालक यवन शास्त्र प्रतिपालक महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती श्री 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 शिवाजी महाराजांचा.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा वेशभूषा करून या ठिकाणी विद्यार्थी आहेत. छत्रपती
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आपण घाटकोपरच्या नित्यानंदनगरमध्ये पाहू शकता, मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जात आहे.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आज नित्यानंद नगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी विभागातील महिला नटून थटून या ठिकाणी लेझिमकरिता तयार आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी साजरी केली जात आहे.